कोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देवो सर्वकार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा.
नमस्कार, वक्रतुंड मंगळागौर ग्रुप सादर. चला ग, आता गॉगल घ्या बघू सगळ्यांनी. ताम तवली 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 कंबर लावली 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 ताम तवली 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 कंबर लावली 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 टुम. ताम तवली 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 कंबर लावली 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 टुम. ताम तवली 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 कंबर लावली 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 टुम. आजकाल स्त्रिया खूप आघाडीवर आहेत, त्यांच्या कर्तृत्वाला सलाम. घड्याळाच्या काट्यावर कसरत तारेवर, नवऱ्याची मर्जी राखा, मुलं बाळ सासू बार, जीव घेण्या गर्दीला या भिडतानार पार, जीव तुझा भात्या परी रोज होई खालीवर, ठिणगीला भिडणारी अकल बाई पण भारी देवा, बाई पण भारी. कपाळी कुकू झुंकू लुकू लुकू कपाळी कुकू. सासू कुठे गेली? बाजारात गेली. काय देऊन गेली? काम देऊन गेली. झुंकू लुकू लुकू कपाळी कुकू झुंकू लुकू लुकू कपाळी कुकू. नवरा कुठे गेला? mumbai ला गेला. का ग गेला? काम आहे त्याला. बरं ठीक आहे, मग नाव तरी घे आता. बरं बाई, घेते मी नाव. इंग्रजीमध्ये चंद्राला म्हणतात मून, बरं का? इंग्रजी म्हण मध्ये चंद्राला म्हणतात मून. गणेशराव बाहेरगावी कामासाठी गेले निघून, पण इश्श राहिला ना त्यामुळे आमचा हनीमून.
हे मावशे, काय गो? गो विचारलंच गो सुने. काय ना तुका सांगलंय का गो? गो सुनबाई, काय हो? या? काय कशा ओरडता सासूबाई? माका सांग, तुका लाडक्या बहिणीचे पैसे येतले ना, काय करताय? घरघंटी काय उगाच घेतलं? ते घरघंटीचा आणि लाडक्या बहिणीचे पैसे येतात ना, ते सहा महिन्याचे साठवलं आणि त्याचा पीठ करून विकतोय. मालवणी वडे पीठ, कुळीत पीठ, ज्वारी, नाचणी.
मंगळ गौरी जय देवी मंगळ गौरी, चल ग बाई खेळूया मंगळा गौर खेळूया मंगळा गौर खेळूया, गौराईचा खेळ बाई आनंदान, नाचू गाऊ मंगळा गौर खेळूया.
घेतली घागर निघाली पाण्याला. घागर घुमू दे घुमू दे, रामा पावा वाजू दे. आला शंकरोबा शंकरोबा, गवर माझी नाचू दे. लाटाबाई लाट्या ग लाटाबाई लाट्या, लाटाबाई लाट्या ग लाटाबाई लाट्या. लाटाबाई लाट्या चंदनी लाट्या, लाटाबाई लाट्या चंदनी लाट. मामाने दिला मला सारंगी पेट्या, सारंगी पेट्या किती बाई छोट्या, मला नाही आवडल्या दुसऱ्या घे आता. लाटाबाई लाट्या लाटाबाई लाट्या. फू बाई फू फुगडी फू, फू बाई फू फुगडी फू, चमचम करती लुगडी फू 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 फू. एकावर एक ठेवली कळशी, एकावर एक ठेवली कळशी, तुझी माझी फुगडी करंडा जैसी, करंडा जैसी, करंडा जैसी, करंडा जैसी.
एक नंबर.
समुद्राची वाळू चाळणीने चाळू, चाळणीने चाळू, आपण सर्व मैत्रिणी फुगड्या खेळू, फुगड्या खेळू. कणाबाई कणा पाटीचा कणा, कणाबाई कणा पाटीचा कणा, घालतो आम्ही आता काटवट कणा. काटवट कणा तेलाचा गाणा, काटवट कणा तेलाचा गाणा, तेलाच्या गाण्यात बसले पाखरू, कवराई बोलते हेच माझे लेकरू, कवराई बोलते हेच माझे लेकरू.
रामाची गाणा, काटवट बैलाचा गाणा,
फुलात फुल कमळाचे श्री विष्णूला वाहायचे. चिरेबाई चिरे दगडी चिरे, चिरेबाई चिरे दगडी चिरे, पाण्यातील कमळ कसे घर घर फिरे, घर घर फिरे, घर घर फिरे, घर घर फिरे. घोडा धावे भर धाव भर धाव ग, टप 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 घोडा चाले चाले त्याची दौड ग, घोड्याच्या या नालेचा आवाज किती छान ग. टप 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 टप. दिंड्या मोड ग पोरी दिंड्याची लांब दोरी, पोरी शिक ग पोरी तुला शिकायचं लय भारी. शिक्षणा संगे कराटे शिक, शिक्षणा संगे कराटे शिक, रोड रोमियो ना तू घालू नको भीक, येता प्रसंग तुझ्यावरी, घे रूप तू दुर्गा देवी, येता प्रसंग तुझ्यावरी, घे रूप तू दुर्गा देवी. चला चला आता होडीतून प्रवास करायचा आहे ना, तुम्ही पण या सगळ्यांनी. गोमू माहेरला जाते हो नाखवा, गोमू माहेरला जाते हो नाखवा, होईच्या गोवाला कोकण दाखवा, होईच्या गोवाला कोकण दाखवा. हैया हो हैया हो हैया हो हैया हो. पायी चालली वारी, हरी उभा विटेवरी, भक्त चालले मनवाया, रुसलेला रखमाईला, चला आपण पण जाऊया वारीला. तुझ्या वीणा वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला हो संसार पेलना, तुझ्या विणा वैकुंठाचा कारभार चालना. एकल्या विठुरायाला हो संसार पेलना. ये ग ये ग रखुमाई, ये भक्तांच्या माहेरी, सावलीच्या पावलानी विठूच्या गाभारी. रखुमाई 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 रखुमाई.
निकाल ना फटाफट.
अगं बाई, ती पाटलांची नवीन सून आहे, तिला घ्या ग जरा मंगळागौरीला, म्हणजे नाव तरी घे.